प्रत्येकजण आपल्या कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी मेहनत घेत असतात, परंतु मेहनत कष्ट घेऊन देखील मिळणारा पैसा हा अपूर्ण पडत असल्यामुळे घरामध्ये सतत कटकटी भांडणे होत राहतात आणि यामुळे घर हे अशांत बनते. प्रत्येकाला काही ना काही इच्छाही असतेच. तुम्हाला जर स्वतःचे घर हवे असेल असे तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी स्वामींनी सांगितलेला हा चमत्कारी उपाय तुम्ही अवश्य करून पहा, त्यामुळे तुमचे स्वतःचे घर नक्की बनेल. जर मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये विश्वकर्मा यांचे खूप महत्त्व आहे. तुम्हाला देखील स्वतःचे घर हवे असेल तर तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानातून विश्वकर्मा चालिसा याचे पुस्तक आणायचे आहे. तसेच विश्वकर्मा यांचे फोटो देखील तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि संध्याकाळी सकाळी त्याची विविध पद्धतीने पूजा देखील तुम्हाला करायची आहे आणि दररोज संध्याकाळी तुम्हाला विश्वकर्मा चालिसाचे पठण करायचे आहे. अगदी न चुकता तुम्ही त्याचे पठण करायचे आहे आणि मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे. म्हणजेच तुम्ही लक्ष्मीचा उपासना करायची आहे आणि विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. विश्वकर्मा यांच्या फोटोचे देवघरामध्ये पूजन करून विश्वकर्मा चालिसा याचे पठण तुम्ही दररोज केला तर तुमचे घराचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, म्हणजेच स्वतःचे घर तुम्हाला मिळेल. तर असा हा स्वामींनी सांगितलेला चमत्कारी उपाय तुम्ही देखील अवश्य करून पहा, तुमचे देखील स्वतःचे घर नक्कीच बनेल. अशाच प्रकारच्या विविध माहितीसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.